खाली पतलू रडायला लागला बाहेर काढला कुठे पतलूल अरे पतलो रडायला लागला पाहिलं का आपण बाहेर गेलो नाही लगेच यांच्या मारा माराय झाल्या पतलू किती पाय ना पतलो रडू नको रडू रडू नको पतलो पतलू रडू नको तात्याने मारलं तुला हा म्हणून राहिलं ग ले मारलं वाटत याला आईस्क्रीम घेतली आणि मारलं बी हा चाल तू घरी चल त्याचा बेत पावले तो मित्र आहे ना पतलो त्याच्याकडे नीट लक्ष द्यायचं ना तू नीट चल पतलो रडू नको आता त्याचा बेत पाहतो आम्ही थांब रूम मध्ये ये पुढ्या कर तात्या तू डोक्यात हाय ना तात्या हा याची आईस्क्रीम काबर घेतली पतलूची हा नाही घेतली म्हणतो काय बोला ना आता बाहेर ये तू बाहेर काहीच केलं बाहेर बाहेर चाल स्वारी म्हण त्याला हा त्याच्या समोर म्हण मन नाही म्हणतो स्वारी नाही म्हणतो तू स्वारी नाही म्हणणार म्हणतो चाल बाहेर चाल तू बाहेर चाल बाहेर चाल तो कर रहा या तनुला काही काम नाही आले तात्या विंचू घेऊन आपल्या घरात चल बाहेर माफी माग नाही तुझा मित्र असा काय जाय पोकळ बांबूचे ना पोकळ बांबूचे फटके ते चांगले तात्याला परत इकडे आणू नको आमच्या घरी परत आणू नको बर का पतलू, पतलू चल रडू नको तुला दो, दोन दोन आईस्क्रीम घेऊन देतो आईस्क्रीम घेऊन येऊ पहिलं पतलू उठ पतल आईस्क्रीम गा जाऊ तेवढ्या सगळ्या आईस्क्रीम घेऊन येऊ चल